सर्वांना गुड इव्हिनिंग. सकाळी जो इलय तो आत्ता मगाशी झोपले, आता उठले. दरम्यान अशी अवस्था खराब झाली, कंटिन्यू उलट्यो म्हणजे आणि एकदम इनडायजेशन जसं होतं ना तसं, कारण का खाण्यापिण्याचा टायमिंग चुकला आणि 12 वाजता आलो, त्यात थोडंफार ते बाहेरचं खाल्लं, त्यामुळे अनफॉर्च्युनेटली असं झालं की सगळं, आणि तिथं ऊन एवढं कडक होतं गावी, सगळं ते एकदम मिक्स झालं आणि याकी उकी झाली. सो आता थोडा रेस्ट कुठे भेटला तेव्हा थोडं बरं वाटलं. तर आता निघूचा आमका नाधवड्याक, तुम्ही जाणार प्रताप काका यांच्याकडे आणि तिकडनं आम्ही चौघंजण निघणार नाधवडे या गावी आणि तिकडनं बघूया, तिकडनं पुढचा कार्यक्रम काय तो बघूया. चला.
बाबू, माझे पप्पा कुठे गेलो?
पप्पा इलो गावाक आणि उलट्यो करता. हे आमचे काका, जितूचे पप्पा. वातावरण बघा मित्रांनो, एवढा शांत वाटतं दुपारचा ना गावात. दुपारचा का, रात्री तर अजून येडे होशाल.
घेऊन पळशाल.
काय म्हणता?
घेऊन पळशाल म्हणतो.
घेऊन पळशाल. कोण नसतं गावात. हे काय कुठू खावाय का दादा? संग्रामा इलं मगाशी इलं बरं ना? चाललं होय? शाळा नाही? शनिवार सुट्टी असा शनिवारची? बरं, बाकी बरं ना? चल. आमचा इला आकडे बायो. बायो, आकडे बघ. कोबरा. ओय. इकडे बघ. हे आमचा बायो. सध्या आता रोज येता असं आहे सांगता आमची. गो.
बिस्किट
आईक सांभाळ हा. आईकडे बघ हा. गोरा.
खाऊ घेतला बारबोडा.
<laughs> गो, आईक बघ हा. हा? तर काय होता का बिस्किटा खाता होता मित्रांनो.
बिस्किटात बाकी दुसरं काय घाल जा, भात भाकरी. पोहान लावला नाही.
आमचं गावा कधी शांत वाटता. याकडे आप्पांचं घर, आमच्या सुरेश काका आणि कोण रे, सुरेश काकाचं घर. हे आप्पा. नाही आमचा हरो काका सकाळी इलोय. तो पण सकाळी इलो. मग तर मित्रांनो, आता जेव्हा सण खयचो नसताना तेव्हा गाव बघण्याको असतं, म्हणजे म्हणजे खाली म्हणजे एवढा शांत असताना गाव.
गाव खाली असता. खाली असता रे.
असा तुम्ही तर आमच्या पुलावर जर उभं राहशाल ना, असाच असे चारी बाजून फिरशाल ना, असे असा कळत की अरे काय रे या किर्र शांतता गावात. म्हणजे हे काय याला म्हणतात दुःख म्हणा या गोष्टी ॲक्च्युली, कारण का पोटा पाण्यासाठी लोकांका मुंबईत जावचा लागता आणि गावाकडे पूर्णपणे शांत होऊन जाता.
दुःख नाही.
दुःख म्हणजे तसं दुःख नाही हो, पोटा पाण्यासाठी लोक जातात जॉबसाठी मुंबईत, पण ती जी अवस्था होता नाकडे आणि जी चार पाच माणसं जी राहिली असतात कडे त्यांका तर त्या ॲक्च्युली मी ऐकता म्हणत तर ऐक एवढी शांततेची सवय झाली ना, ती किरकिर आवडत नाही मुंबई गेल्यानंतर कसलो पण आवाज. ही बघ इली माझी हाऊस.
खंय गेल? खंय गेलं?
हय फिरता शांततेमध्ये.
चल या.
कळलं ही जावली हिच्या मैत्रिणीकडे आणि त्या काकी
हा जाऊ.
<laughs>
एक दोन तीन मैत्रिणी आहेत बस तेवढंच झाला मग. हा पण मुंबईवर नाही अकडे निवांत चालण्याची शांतता जी भेटता ना, मुंबईची गडबड न्याकडे लावून शांतता, तोच आनंद वेगळोच. 2-3 दिवस 4 दिवस ह्या शांततेमध्ये काढशाल बरंच ना. त्याच्यानंतर एका मुमेंटला येऊन असा होता की काय करू आता, ती शांतता एकदम कशी खाऊ लागतो तुमका. म्हणून इकडे फॅमिली माणसं थोडीफार असली तर अजून बरं वाटतं. चला, आणि ह्या घर आमच्या आणि त्या काकीचा घरात नाही वाटतं म्हणून ती आहे परतली. आणि ह्या घर अमोल रावराणे ह्याचा. जरी पल्ले मोठी मोठी झाडं होती सगळी तोडल्याने आता परत राणीला. हो मित्रांनो, आता मी इले प्रथम महाराजांच्या घरात आणि ही बघा रान कोंबडी तुमका दिसता काय? ही हा रान कोंबडी. प्रथम महाराजांच्या तसं पण ह्या बागेमध्ये बरेच पक्षी येतात. बाकडे अजून एका नाही, ते रान कोंबडी नाही, वेगळा पक्षी येतो ते रान कोंबडी. आणि हे बरेच पक्षी येतात, कारण का साईडला पटकन जंगल आहे ना यांचं लागून.
या ठिकाणी बसून भारी वाटतं. गाडी गेली रे वर. आणि यांची बाग. तो बघा पक्षी बघा. माका नाव माहीत नाही पक्षाचा, तुमका माहीत असेल तर प्लीज कमेंट करून सांगा. आणि चिकूचा झाड.
नॉर्मल झेंडू.
सूर्यफुल आहे?
भारी.
नाही, झेंडू पण नाही, झेंडू नाही रे.
झेंडू नाही रे.
झेंडू नाही, झेंडू ती काय
नाही रे, पण
काका काय या?
झेंडूचं फुल आहे.
झेंडूचं फुल असं कसं?
झेंडू नाही रे.
अजून अजून हे फुलायचं आहे.
हा, झेंडू नाही, झेंडू कसा बोलता आता, काय म्हणतो?
झेंडूच्या साला पानं होय.
झेंडू असा थोडी असतो.
मग हा झेंडू थोडी आहे.
कोणती?
दादा, झेंडू नाही रे तू बाबा.
ती शोची आहे, तो शोची फुल आहे ती शोची.
तिळासारखी ना.
मित्रांनो, हे बघा संध्याकाळ, अतिशय सुंदर असा वातावरण.
वाईट आहे.
ते व्हाईट पानं बघ झाडाला.
कुठे?
आणि तेव्हा तेव्हा त्याचा फोटो काढा.
<laughs>
थांबा थांबा, एक फोटो काढतो गाणं लावायला.
मस्त आहे.
कोकण कोकण.
हा बा, हा काढ हरणा ह्याचा. हा बा, हा एक समोर समोर हा एक.
हे हे औषधी बोलतात.
हा, तो तुम्हाला आता बोलला ना, सकाळी भेटलाय तुम्हाला, आता सगळंच औषधी
सफेद पानं महाराज.
ह्याचा ना.
तर बघा, हिरवी पानं आणि सफेद सफेद पानं एकत्र आहेत. खूपच छान वाटतं. हे आपल्या कोकणाची सौंदर्य, कोकणाचे खासियत, नाद नाही करायचा.
आणि गावठी रामफळ आत्ताच येत आहे, पिकत आहे, अजून चालू होईल.
छोटा अजून.
अजून काय बघायचंय? गुलाब, हे अबोली कलरची जास्वंदी.
उभे राहा जरा, फोटो काढतो इथे जरा उभे राहा तिघ जण.
कुठे?
गाणं नाव गाणं टाकायला ना, कोकण
हा चल, मला काय, चल अरे माका येऊचा.
हा, येऊया ना भाई.
येऊ सकाळी?
बिंगोळी करूया मग काय.
ये चल, डन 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 डन, येऊया चल. होया, मला पण मागच्या मला येऊक ना माका मिळाला.
रूम बिम आहे की नाही?
पाणी पण आता एवढं पण नाही.
अरे भारी उलट हे उलट पाणी बेस्ट आहे आंघोळीला.
रेंज झाली, रेंज
तर मित्रांनो, हे आमचा पूल. मी एक व्हिडिओ टाकला होता ऑलरेडी आहे पुलावरती. नो सेफ्टी, नो सेफ झोन आहे, प्लीज कधी करा.
कमजोर आहे मला.
नको रे बाबा.
आणि हे बघ वातावरण.
ते आंबे काढले वाटतं त्यामुळे.
आता पिका पण पोचवली होत, आता भात कापणी सुरू होत. काय त्या गावचं वातावरण, हा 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 हा.
येऊ उद्या येऊया सकाळी आम्ही.
आणि याकडे नदी, नाद नाही करायचा.
हा, उद्या सकाळी येऊया.
तर आता आम्ही इलो अकडे डेपोजवळ, ह्याचा चौकशी करता बंद झाला. तरळ्याक जाऊची खंयची ST आका पण नाही, बंद आहे.
रुपये ना तिकीट?
हां, 48 झाले तिघांचे. किती झाले?
किती?
12 चौक 12 त्रिक, हां,
20 20 40 50 60 50 30 30 60 70 80 30 रुपये 33.
48 रुपये.
16 16.
ओके, 40.
100 त्रिक 48, 100 रुपये.
ओके.
हे असं आमचा, तू अकाउंटंट आहे, आमचा काय संबंध येत नाही.
काय तुमच्या भाडे काय? मी अकाउंटंट नाही आहे.
अलार्म वाजणार.
ओके.
असं आहे ते.
अरे हां,
याला पण ओला मध्ये पण असतं ना, ओला उबेर मध्ये पॅनिक बटन आहे ते.
मला तो मित्रांनो, हे आमचे आहेत अतिशय इन्फॉर्मेटिव्ह आणि नॉलेज असलेले व्यक्तिमत्व राजेश काडगे, जे पॅनिक बटन यांना हे मला अजून नव्हतं
पॅनिक बटन आहे
आणि आम्ही नवीन नवीन आहे.
कळलं होतं. आम्ही नवीन नवीन आहोत, त्यामुळे मला यांनी आज सांगितलं, कारण मी मागच्या पण गेलो ना, ते बटन कसलं मला माहीत नव्हतं.
हा, याचा अर्थ मला पण नाही, म्हणून मी विचारलं काय नेमकं लाईट का पेट.
पॅनिक बटन आहे ते, म्हणजे कोणाला काय झालं बिलं तर ते दाबलं की आवाज येणार.
बस, तर हे इमर्जन्सी बटन आहे इन शॉर्ट.
पॅनिक बटन.
जशी इमर्जन्सी डोर असतो तसं इमर्जन्सी पॅनिक बटन.
मला काय झालं बाबा, असं हे वाटतं, हे वाटतं.
मित्रांनो, ही देवगड गेली लालपरी आमकाही सोडून. आता आम्ही चाललो आमचे गुरुजी आहेत म्हणून त्यांच्या घरी. चला.
सवाटा.
तर मित्रांनो, आता आम्ही निघालो घराकडे. नादवड्यात आमचं काय काय काम होतं आम्ही झाला आणि चाललो घराकडे आता सुमोमधून, टाटा सुमो. तर सगळे बसले आहेत, दादा. इमॅजिन करा मी कसं बसलो असेल.
चमारी लगेच.
आणि आमच्याकडे अंकुशजी, अमोल दादा, अरे सॉरी,
अंकुची.
नाव बदलला.
राजेजी.
अंकुश यांच्या वडिलांचं नाव.
जरा पप्पा आता पप्पाच आठवतात त्याला माझे.
अरे ते तर मला पटकन आहे, मग ते झालं माझं. आणि पुढले बसले काका काकी सगळे बसलेत आणि आमची अनेक जी गाडी चालवतात. तर चला आता निघाला घराकडे.
घराकडे.
ह्या पाण्यात ना <laughs> बोट अशी अशी होता बापरे. तर चला भेटूया उद्या सकाळी. तुम्ही तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व्हिडिओला तुम्हाला आवडेल असेल तर.
कडक लाईट लावली हा. लाईट बघितली कडक.
टेम्पोवाले बाबा ते हौशी असतात.
Bye, good night.
हा.
तसं ते हे होतंय.
हा, कसं येतोय चंद्र?
काय मुंबईला बघायला भेटतं असं.
हो ना, कसं येतोय बघ चंद्र बाहेर आता ते.
पौर्णिमा असणार आज.